शनिवारी दुपारी राज्य महिला आयोगाला राजव माळी यांचा तक्रार अर्ज आला यामध्ये त्यांनी गेल्या दीड दोन महिन्यामध्ये वेगवेगळ्या युट्यूब असतील त्याचबरोबर पेज असतील आणि काही अश्लील आणि अश्लाख्य भाषेमधले कमेंट्स असतील याची नोंद करत राज्य महिला आयोगाकडे तक्रार दिली आणि त्यामध्ये सांगितलं की या तक्रारींमुळे आणि ज्या पद्धतीच्या कमेंट्स केले त्याच्यामुळे त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावरती त्यांच्या करिअरवरती त्याचा परिणाम तर होतोच आहे पण अतिशय वेगळ्या पद्धतीने जी विधानं केली गेली त्याच्यामुळे चारित्र्य हनन करत खऱ्या अर्थानं याचा प्रचंड मनस्ताप पूर्ण कुटुंबाला देखील होतोय आणि याच बरोबर गेल्या काही दिवसापूर्वी बीडमध्ये आमदार सुरेश धस यांनी सुद्धा जाहीर वक्तव्य केलं होतं आणि त्यामुळे त्यांचं वक्तव्य आल्यानंतर हजारो पोस्ट आणि वेगवेगळ्या युट्यूब चॅनल्सने केलेल्या बातम्या ह्या अतिशय वेदनादायक आहेत आणि त्या चारित्र हणून करणाऱ्या बदनाम करणाऱ्या आहेत आणि त्या अनुषंगाने राज्य महिला आयोगाने त्याची दखल घ्यावी आणि त्यावर कारवाई करावी अशा स्वरूपाचा तक्रार अर्ज हा राज्य महिला आयोगाला प्राप्त झाला होता यामध्ये दोन दिवसाच्या कालावधीमध्ये संबंधित आमच्या आयोगाचे वकील आणि त्यामधील तज्ज्ञ यांनी सर्व शहानिशा करून हा अर्ज आज दुपारी मुंबई पोलीस आयुक्त यांच्या कार्यालयाला पाठवलेला आहे त्याचबरोबर त्याची एकत्र बीड पोलीस अधीक्षक व सायबर क्राईम यांना देखील पाठवलेला आहे सायबरच्या माध्यमातून त्यांच्यावरती केले गेलेल्या अशील आणि अश्लाक्य विधानांची चाचपणी व्हावी आणि त्यावरती कारवाई व्हावी राज्य महिला आयोग आणि मुंबई पोलीस आयुक्तांना पत्राद्वारे निर्देश दिलेले आहेत संबंधित तक्रार अर्जाची आणि घटनेची चौकशी करावी आणि त्या अनुषंगाने कारवाई करून केलेल्या कार्यवाहीचा वस्तुस्थितीदर्शक का अहवाल हा राज्य महिला आयोगाला सादर करावा या अनुषंगाने खर तर ही एक बाजू की राजक हे एक निमित्त आहे पण गेले तीन वर्षाच्या कालावधीमध्ये राज्य महिला आयोगामध्ये काम करत असताना अनेक तक्रारी सोशल मीडियाच्या माध्यमातून मा त्या माध्यमातून झालेली बदनामी त्या माध्यमातून पूर्ण कुटुंब जे उद्ध्वस्त होतात आणि या सोशल मीडियामुळे फोटोमॉर्फीम असेल फसवणूक असेल आणि वाढलेली गुन्हेगारी असेल अशा अनेक तक्रारी आमच्याकडे येतात आणि म्हणून या तक्रारीसाठी मला आवर्जून असं वाटलं की तुमच्या सगळ्यांशी बोलावं महाराष्ट्रामध्ये वर्किंग वुमनची संख्या ही जवळजवळ पस्तीस टक्के आहे या वर्किंग वुमन ना खर तर कामाच्या ठिकाणी सुरक्षितता मिळावी म्हणून आय सी कमिटीच्या माध्यमातून आम्ही प्रभावी उपाययोजना राबवतोय पण अजूनही फार यश त्यामध्ये मिळालेलं नाहीये कारण की आय सी कमिटी जरी केली तरी तिकडे तक्रार नोंद करणं आणि कामाच्या ठिकाणीच आपण तक्रार नोंदवल्यानंतर संबंधित व्यक्तींकडून आपल्याला परत जास्त त्रास होईल किंवा काम बंद होईल आणि अशा अनेक प्रश्न संबंधित महिलांना असतात त्याच्यामुळे तक्रार करण्यासाठी फारशा महिला पुढे येत नाही तरी सुद्धा आम्ही आयोगाला तक्रार करावी असं आवर्जून सांगतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला घटना दिली आणि संविधान दिलं आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महिला उच्च पदापासून सर्व ठिकाणी कार्यरत पण काम करत असताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली ती म्हणजे या सायबरच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून महिलांचं चा होणारं चारित्र हणन होणारी बदनामी आणि यामुळे वाढलेल्या तक्रारी एन अहवालानुसार एकट्या मुंबईमध्ये सात टक्के सायबर गुन्हेगारी वाढलेली आहे दोन हजार एकवीस मध्ये दोन हजार आठशे त्र्याऐंशी गुन्ह्यांची नोंद झाली तर दोन हजार बावीस मध्ये चार हजार सातशे चोवीस गुन्ह्यांची नोंद झाली खर तर सोशल मीडियाच्या माध्यमातून एखाद्या कुटुंबाचे एखाद्या व्यक्तीचे त्या महिलेचे फोटो मॉर्फ केले जातात आणि त्यामध्ये अश्चिल व अश्लाक्य पोस्ट करून टी आर पी वाढावा व्हिवर्स वाढावे म्हणून वेगवेगळ्या पद्धतीचे कॅप्शन देऊन कमेंट्स वाढाव्यात यासाठी वेगवेगळ्या युट्यूबच्या पोस्टच्या माध्यमातून प्रयत्न केला जातो पण या सगळ्यांमध्ये संबंधित व्यक्तीचं कुटुंब असेल संबंधित महिला असेल ज्यांच्या तर परिणाम होतो चारित्र हनन करत त्यांची बदनामी होती यामुळे आलेलं नैराश्य असेल आणि यामध्ये वाढलेल्या आत्महत्येच्या घटना सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत अनेक अशा आत्महत्येच्या घटना घडलेल्या आहेत आणि त्याच्या तक्रारी सुद्धा आमच्याकडे आलेल्या आहेत त्याच्यामुळे या सगळ्यांवरती एक प्रकारचा अंकुश बसणं फार गरजेचं आहे खर तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे एक वैचारिक देवाण घेवाण असावी एक विचार मांडला जावा आणि विचार मांडण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला आहे पण अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे एखाद्या व्यक्तीचं चारित्र हनन करणं बदनामी करणं तिचं आयुष्य उद्ध्वस्त करणं अश्लील आणि अश्लाक्य पोस्ट आणि कमेंट करणं नव्हे आणि म्हणून याच्यावरती खऱ्या अर्थानं सायबरच्या माध्यमातून कारवाई करावी अशा सूचना केवळ तक्रार म्हणून नाही गेले अनेक महिन्यांपासून आम्ही हे करतोय आणि म्हणून मला असं वाटतं लोकशाहीच्या या व्यवस्थेमध्ये माध्यमं असलीच पाहिजेत शेवटी माध्यमांचा आवाज हा सगळ्यांकडून जाणवलाच पाहिजे पण डिजिटल माध्यमांमधून ज्या पद्धतीने कोणतीही नोंद नसलेली आणि अशा पद्धतीची जी युट्यूब चॅनल निघालेले आहेत त्यांचे विवर्स वाढवण्यासाठी ते वाटेल तसे पोस्ट आणि कमेंट करतात त्याच्यावरती निश्चितपणाने येत्या काळामध्ये आळा बसेल सायबरच्या माध्यमातून त्यांच्यावर कडी नजर असेल आणि कारवाई केली जाईल मला आवर्जून तुम्हाला काही फोटो या अनुषंगाने दाखवायचे खर तर मला हे फोटो दाखवताना या लोकांची काळजी देखील वाटते मदन खामकर म्हणून आहेत बी एस एन एल कोल्हापूर इथे उपमंडल अभियंता या पदावर त्यांनी काम केले आता व्हीआरएस घेतले पण या, या व्यक्तीने आपल्या सोबत महिलेसोबत म्हणजे पत्नीचा फोटो असेल तो पोस्ट केलाय पण अतिशय अश्लील आणि अश्लाख्य अशी कमेंट केलेली आहे मला आवर्जून का दाखवायचंय कारण की या विकृत लोकांचे समजले पाहिजेत आणि विकृतीमुळे समाजामध्ये खऱ्या अर्थानं वासनाधंद लोकांचे सुळसुळाट झालेला आहे यामध्ये दुसरी व्यक्ती आहे आशिष पवार यांनी दिले मेरी बेटी मेरा अभिमान आणि स्वतःच्या मुलीबरोबरचा फोटो आहे आता मुलीचा फोटो आहे म्हणून मी ते दाखवत नाही पण यामध्ये ही व्यक्ती आहे मला त्या मुलीची आता काळजी वाटते अतिशय अश्लील अश्लाक्य पोस्ट वाचू शकणार नाही अशा पद्धतीची पोस्ट आणि कमेंट या माणसाने केलेली आहे आणि या मुलीसोबतचा फोटो असताना त्या मुलीला तिच्या परिवाराने आता या माणसापासून जमलं पाहिजे मला त्या कुटुंबात असलेल्या मुलींची काळजी वाटते त्या कुटुंबात असलेल्या बहिणींची काळजी वाटते त्या कुटुंबाच्या जवळपास असलेल्या महिलांची काळजी वाटते यामध्ये ऍडव्होकेट किशोर तळेकर ऍडव्होकेट किशोर तळेकर हा बीड जिल्हा न्यायालयामध्ये वकील म्हणून काम करतो यामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा फोटो प्रोफाईलला वापरलाय आणि अतिशय अश्लील आणि अश्लाक्य कमेंट त्यांनी त्या पोस्टवर केलेल्या आहेत धनंजय ढेरे पाटील म्हणून आहे हा माणूस करमाळ्याचा आहे करमाळ्यात तिथे संबंधित राजकारणी व्यक्ती बरोबर त्याचा फोटो आहे मला आवर्जून हे आवर फोटो दाखवायचे हे फोटो प्रसिद्ध झाले पाहिजेत महाराष्ट्रात आणि त्यांना समजलं पाहिजे की आपण जी भाषा वापरतो त्याच्यामुळे कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतात आता ही व्यक्ती जिथं राहते त्या भागातल्या महिला महिलांची काळजी वाटते म्हणून यांच्यावरती कारवाई होणं आहे धनंजय ढेरे पाटील लिहिलेलं आहे सायबरच्या माध्यमातून कारवाई होईलच पण हे चेहरे आता इथून पुढे त्यामध्ये गेल्या पाहिजेत दीपक पाटील म्हणून संभाजीनगरची ही व्यक्ती आहे त्यांच्या कमी